नमस्कार. आज नवरात्राचा पाचवा दिवस, पाचवी माळ. पहिल्या दिवसांपासून मी वेगवेगळ्या स्त्रियांसोबत माझं जे एक वेगवेगळं नातं आहे त्या नात्यांबद्दल तुम्हा सगळ्यांसोबत बोलते आणि आजची पाचवी माळ माझी त्या नात्याला समर्पित आहे, ज्या नात्याने माझ्यातली स्त्री म्हणून एक वेगळं नातं समृद्ध केलं आहे. आजची माळ मी समर्पित करते माझ्या एका वेगळ्या नात्याला, माझ्या काकूसोबतच्या नात्याला, अर्थात माधुरी राजेंद्र महल्ले हिला. माधुरी आमची माई, काकू बनून ती माझ्या घरात आली, परंतु नंतर ती माझी मैत्रीण कधी झाली हे आम्हाला कळलंच नाही. याचं कारण तिच्यात आणि माझ्यात वयात फक्त 2 वर्षाचा फरक, कारण काकात आणि माझ्यातही तसा कमी वयाचा फरक होता. परंतु ती लग्न होऊन आल्याच्या नंतर एक वेगळं माणूस आमच्या घरात आलं, एक वेगळी व्यक्ती आमच्या घरात आली. खूप आनंद होता की नवीन कोणीतरी घरात येणार आहे. एका भरल्या कुटुंबातून, मोठ्या कुटुंबातून, संयुक्त कुटुंबातून आलेली माधुरी माई खूप अशा जुन्या विचारांचा पगडा असलेल्या, जुन्या चालीरीतींचा पगडा असलेल्या, जिथे मुलींना खूप वाव नसायचा अशा विचारांच्या घरातनं आमच्या घरात आली आणि त्या मानाने आमच्या घरात प्रचंड मोकळं वातावरण होतं. त्याच्यामुळे आल्याबरोबर थोडीशी गडबडून गेली. परंतु हे जरी झालं असेल तरीही मी आणि ती, आम्ही दोघींनी एकमेकींना खूप छान पद्धतीने समजून घेतलं. ती माझ्या आयुष्यात आल्यामुळे माझ्या आयुष्यावर काय परिणाम झाला असेल तर सगळ्यात महत्त्वाचं, लग्न होऊन गेल्यानंतर आपल्या सासरच्या लोकांसोबत आपण कसं वागलं पाहिजे हे जर मी कोणाकडनं शिकली असेल तर ते म्हणजे आमच्या माईकडनं. माधुरीमाई आल्यानंतर माझे वडील हे जरी तिचे मोठे भासरे असले तरीसुद्धा ती तिला त्यांना सासऱ्यांसारखीच समजायची. आणि मग आपल्या घरातल्या सासऱ्यांचा सन्मान कसा करायचा, मोठ्या माणसांसमोर आदराने कसं वागायचं, डोक्यावरचा पदर तिचा कधीच खाली पडायचा नाही, कोणी आलं असेल तर भसभस समोर कसं जायचं नाही किंवा इन जनरल घरातली सून म्हणून कसं वागायचं. माझी आई जाऊ, परंतु त्या दोघी बहिणी बहिणीसारख्या वागल्या, एकमेकींच्या विचारांनी घरात वागल्या. तिच्या माहेरचे पाहुणे येणारे असो किंवा माझ्या आईच्या माहेरचे येणारे असो, प्रत्येकाला तिने एकदम आपलंच माणूस आहे म्हणून जिव्हाळ्याने जवळ घेतलं. घरातले सण समारंभ असतील, प्रेमाने वागणं असतील, सगळी नाती सांभाळणं असतील, या सगळ्या गोष्टी आमच्या माईने खूप जिव्हाळ्याने सांभाळून घेतल्या. आणि माझे तर प्रचंड लाड केले तिने. वयात 2च वर्षाचं अंतर, पण माझं कॉलेज सुरू असताना सुद्धा मी कॉलेजमधनं आलं की मस्त गरम गरम ताट वाढून ठेवायचं, अत्यंत सुगरण, हाताला प्रचंड चव, खाण्याची आवड आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टापटिपीचा संसार, प्रचंड स्वच्छतेची आवड, टापटीप. त्याच्यामुळे तिचं आणि माझ्या आईचं हे दोघींचंही इतकं सुंदर जमायचं, या बाबतीत सारखे विचार. मी माझ्या लग्न होऊन सासरी गेल्यावर कसं वागलं पाहिजे, तर मला वाटतं नकळत माई माझ्या घरात आल्याच्या नंतर मला कळलं की एका सुनेने आपल्या सासरी आपल्या घरच्यांचा मानसन्मान कसा ठेवायचा, घरच्यांची काळजी कशी घ्यायची, आलेल्या गेलेल्यांचं आपण कसं करायचं, आपल्या घरात आपल्यापेक्षा लहान कोणी एखादी मुलगी असेल तर तिच्याशी म्हणजे आपल्या नंदेशी आपण कसं वागायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी माईकडनं शिकत गेली आणि म्हणून तिने माझं आयुष्य एका वेगळ्या अर्थाने समृद्ध केलं. तिचे लाड कौतुक करायचे असतील, कारण मलाही माझी बहीण कुठली नव्हती, त्याच्यामुळे तिचं कुठलं लाड कौतुक करायचं असेल, तिचं डोहाळ जेवण असेल, तिची मंगळागौर असेल, तिला पिक्चरला न्यायचं असेल, तिची काही हौस मौज करायची असेल, तर ती मी खूप आनंदाने केली. माझं नेहमी बाबांशी भांडण व्हायचं तिच्यावरून, कारण मी काही फॅशनेबल काही करायचं म्हटलं की बाबांना आवडायचं नाही, पण बाबा मात्र तिने काही केलं की सगळं मोकळेपणाने करू द्यायचं. त्याच्यामुळे असं एक खूप छान खट्याळ, मिश्किल पण खूप सुंदर नातं. आमच्या घरामध्ये कुठलेही ताणतणाव नात्यांमध्ये जसे घरांमध्ये असतात तसे आले, परंतु या सगळ्यांचा परिणाम मात्र आमच्या नात्यांवर झाला नाही. ते नातं आजही समृद्ध आहे. आई गेल्यानंतर सुद्धा माईनी माझं माहेर खूप छान पद्धतीने सांभाळून ठेवलं. म्हणून मला वाटतं ही चौथी माळ तिला समर्पित करताना मला खूप खूप आनंद होतो. Thank you my.